नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता शेतामध्ये ज्या ठिकाणी आपण टार्गेटची मका लावली त्या शेतामध्ये आपण उभे आहे आणि दादा आले, शेतकरी मित्र वर्ग आले आहे. हे कन्नड तालुक्यातून लोहगाव या गावातून आले, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्यांनी ते मका बघितला, त्यांना विश्वास नव्हता, ते स्वतः आले. थोडा उशीर झाला त्यांना यायला, पण त्यांना स्वतः आम्ही प्लॉटवर आणले आणि प्लॉटवर त्यांनी मका बघितला. आता त्यांची प्रतिक्रिया आपण सर, त्यांचे काय म्हणणं आहे त्यांचं ते आपण ऐकून घेऊ आता. नाव सांगा तुमचं.
माझं सोमनाथ ऐलाजी साळवे, राहणार लोहगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर. तुम्हाला मका पाहून काय वाटलं बरं? किती मका येईल समजा असं?
नाही, आता हे चायना पद्धती तुम्ही केली ही खूप छान वाटली आम्हाला. पण असा रानामध्ये फरक आहे, पण आमच्याकडे आम्ही प्रयोग करून बघू. आतापर्यंत काही केला नाही, पण करायचा प्रयत्न करू, बघूया काय होतंय ते.
आम्ही इथून गेल्यावर ही पद्धत 100% करणार आहे.
करणार आहे.
आणि आम्ही तुमच्यापेक्षा जास्त 10 क्विंटल तरी ॲव्हरेज काढू अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
नाही, नक्कीच.
कारण आम्ही जिद्दी लोक आहे. आम्ही इथे संध्याकाळच्या टायमाला जो आलो आम्ही त्या जिद्दीच्याच हिशोबाने आलेलो आहे.
म्हणजे तुम्ही प्रयत्न करून मग संध्याकाळ का होईना आपल्याला जायचंय, पण जायचंच आहे, आपण पाहायचंच आहे.
बस, जायचंच.
म्हणजे या हेतून तुम्ही आज ते 70-80 किलोमीटर आपल्यापर्यंत आले. कशासाठी? कारण प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि जोपर्यंत असा जिद्दी शेतकरी तयार होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न वाढू शकत नाही. जेव्हा तुम्ही Target 100 क्विंटल एकरी मक्काचा तो बघितला प्लॉट, ते प्लॉट बघून तुम्हाला काय वाटलं ते सांगा.
नाही, एकदम ग्रोथ वगैरे एकदम वाटली आणि उंची पण वाटली आणि तिची पानाची जी आहे, पाणी झाडाचं जे पान आहे हे 100% चांगलं आहे, कारण की
शाईनी पान
आणि
आपल्याला माहिती आहे त्याचे उत्पादन वाढणारच.
झाडामध्ये हिरवेगारपणा जास्त आहे आणि त्याच्यात ताकद जास्त वाटते.
हा, हिरवेगार पण आहे आता मला तरी वाटतं की आमची प्रत्येकाची 5-5 एकर जमीन आहे.
कारण जमिनीच्या हिशोबाने ताकद जास्त त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर
5-5 एकर मक्का लावली आहे आम्ही आता.
बाकी काही
अच्छा अच्छा.
पण आम्ही मका आता परंपरी जशी चालू आहे आपल्या तशी आहे तशी.
जशी चालू आहे तशी, बरोबर.
आज आपल्याकडे जो मका आहे तो 34 दिवस तुम्ही म्हणताय, तो आमच्याकडे कमीत कमी 1.5 महिना लागेल असं मका बनायला.
असा मका बनायला.
हा, दिलं.
जो मक्का आपण पारंपरिकमध्ये लागवड करतो तो मक्का असा मक्का होण्यासाठी 1.5 महिना लागेल आणि हा मक्का 35 दिवस असताना दादांना स्वतः त्यांच्या नजरेनं पाहिला आणि त्यांनी विश्वास ठेवला की एवढ्या कमी मेहनतमध्ये ते दोन दोन बॅगा एक एक एका एकराला टाकणारे शेतकरी आहे.